काल राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस रायगड जिल्ह्याच्या वतीनं कर्जत पोलीस मैदान येथे करण्यात आलं होतं. यावेळी मंत्री आदिती तटकरे, धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल, आमदार सुनील शेळके, रुपाली चाकणकर यांसह राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. या प्रसंगी झालेल्या भाषणांमध्ये प्रत्येकाच्या निशाण्यावर आमदार महेंद्र थोरवे असल्याचं स्पष्ट दिसून आलं. नाव न घेता त्यांच्यावर टीकास्त्र डागण्यात आलं.
बोलतंय लय, मला नाही माहिती कुठली हाटी, तिकडंच हाटी. अनेक वल्गण्या केल्या जातात. साहेब, आम्हालाही बोलता येतं, आम्हालाही वेगळ्या पद्धतीची भाषा वापरता येते. आदरणीय शिंदे साहेबांचा आदर करतो आणि जर आमच्या अजित दादांचा आणि तटकरे साहेबांचा कुणाला आदर ठेवता येत नसेल तर तुमची युती तुमच्याबशी, हम हमारे चलो, बघू काय होतंय ते. ही पद्धत नाही.
तुम्ही या भागाचा प्रतिनिधित्व केल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. होईलच, का नाही होणार?
दरम्यान आता सभेनंतर प्रत्युत्तर म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल करण्यात आली आहे, त्याची चर्चा आहे. त्यापैकी एका पोस्टमध्ये म्हणण्यात आले की आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि कधीही संपणार नाही आमदार महेंद्र थोरवे यांचा दरारा. तर दुसऱ्या पोस्टमध्ये म्हणण्यात आले की कर्जत-खालापूरच्या राजकारणातील हुकमी एक्का, बाप तो बाप रहेगा. सध्या या पोस्ट आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल होत असून कार्यकर्त्यांची चांगली जुगलबंदी पाहायला मिळते. Malhar Pawar, Maharashtra news 24.